सुजन हो नमस्कार. Ashadhi Ekadashi, Kartiki Ekadashi असे उपवास आपण दरवर्षी करतो, पण उपवास हा एकादशीलाच का करायचा याचं सायंटिफिक रिझन तुम्हाला माहिती आहे का? चला तर जाणून घेऊया. डायजेशन ही आपल्या शरीरातली सर्वात महत्त्वाची क्रिया, जी आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी ऊर्जा पुरवते. आणि डायजेशन किंवा पचनाच्या क्रियेत अनेक टॉक्सिक किंवा नको असलेले पदार्थ देखील शरीरात तयार होत असतात. त्यामुळे शरीराचं डिटॉक्स होणं खूप गरजेचं असतं. हे डिटॉक्सिफिकेशन होण्यासाठी उपवास अतिशय महत्त्वाचा असतो. जे लोक नॉनव्हेज खातात त्यांनी संपूर्ण महिन्याचा उपवास आणि जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी महिन्यातून दोनदा उपवास करणं गरजेचं असतं. आता हा उपवास एकादशीलाच का करायचा? चला याचं कारण देखील समजून घेऊया. एकादश हा संस्कृत शब्द आहे, त्याचा अर्थ 11वा दिवस. पंचांगानुसार किंवा लुनर कॅलेंडरप्रमाणे संपूर्ण महिन्याचे दोन भाग असतात. शुक्ल पक्ष ज्यानंतर पौर्णिमा येते आणि कृष्ण पक्ष ज्यानंतर अमावस्या येते. या 15-15 दिवसांच्या कालावधीत जो 11वा दिवस येतो तो म्हणजे एकादशी. माणसाच्या शरीरात 70% पाणी आहे आणि चंद्रामुळे 70% पाणी असलेल्या पृथ्वीवर पौर्णिमेला भरती आणि अमावस्येला ओहोटी येत असेल तर चंद्राचा प्रभाव आपल्या शरीरावर देखील नक्कीच पडतो. आपण जे काही भोजन म्हणून खातो त्याचे संपूर्ण डायजेशन होऊन त्यातल्या न्यूट्रियंट्सचा आपल्या शरीरात संपूर्ण वापर व्हायला सुरुवात होण्याच्या प्रोसेसला 4 दिवस लागतात. पौर्णिमा किंवा अमावस्येच्या आधीचा चौथा दिवस म्हणजे एकादशी. या दिवशी आपण जो काही आहार घेतो त्याचा थेट परिणाम आपल्याला 4 दिवसांनी पौर्णिमा किंवा अमावस्येला जाणवतो. मांसाहार केला असेल तर तामसी वृत्ती म्हणजेच अँगर, एन्झायटी वाढते. जे धान्य आपण आहारात खातो त्याने शरीरात वॉटर रिटेन्शन वाढतं आणि डिटॉक्सिफिकेशन प्रॉपर होत नाही. त्यामुळे जर एकादशीला आपण शक्यतो निर्जळी उपास केला किंवा पचनाला हलका असलेला आहार घेतला तर 4 दिवसांनी होणारे डिटॉक्सिफिकेशन शरीरावर उत्तम काम करते. पौर्णिमा आणि अमावस्येला आपल्या शरीरातील असलेल्या पाण्यावर होणारा प्रभाव आणि पर्यायाने आपल्या भावनांवर किंवा मनावर होणारा परिणाम योग्य प्रकारे कंट्रोल करता येतो. एकादशीचं महत्त्व फक्त उपासापुरतं मर्यादित नाहीये. लाखो वारकरी दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी एकादशीला चालत पंढरपूरला जातात. वारीत विठ्ठल विठ्ठल असा अखंड नामघोष चालू असतो. पायी चालणं हा सर्वोत्तम व्यायाम प्रकार आणि विठ्ठल विठ्ठल या शब्दांची स्पंदनं अगदी हृदयापर्यंत जातात. सर्क्युलेटरी सिस्टीम त्यामुळे प्रॉपर काम करते आणि त्यामुळेच BP, diabetes, heart disease असे कुठलेही आजार या वारकऱ्यांना त्रास देतच नाही.
देवाच्या चरणी लीन होण्यासाठी उत्तम शारीरिक आरोग्य अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यासाठीच एकादशीचा उपवास आणि Pandharichi Wari अतिशय महत्त्वाची ठरते. आपल्या धर्मामध्ये अशा अनेक प्रथा, सणवार आहेत ज्यांना वैज्ञानिक अनुष्ठान आहे. तुम्हाला कुठल्या प्रथेबद्दल जाणून घ्यायला आवडेल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.